पूरग्रस्तांना मदत करा.
मी प्राचार्य डॉक्टर SR Nimbhore, Ashti तालुका शिक्षण प्रसारक मंडळ संचलित ॲडव्होकेट BD Hambarde महाविद्यालय आष्टी. गेल्या 8 ते 10 दिवसापासून मराठवाड्यावरती जे पर्जन्य या ठिकाणी आलेलं आहे आणि त्याच्यामुळे ओला दुष्काळ म्हटलं तरी हरकत नाही. अतिवृष्टीनं हा प्रदेश सर्व ग्रस्त झालेला आहे. विशेषतः आमचा कड्यापासून ते खडकतपर्यंतचा ह्या आष्टी तालुक्यातील भाग जवळपास सीनाकाठ आणि सर्वच नदीच्या कडेला दोन्ही बाजूनी 1 किलोमीटरपर्यंत सर्व जमीन आणि त्या बाजूची गावं सर्व पाण्याखाली गेलेली आहेत आणि त्या गावामधील शेतकऱ्यांचा असेल अतोनात अशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे. विशेषतः बऱ्याच ठिकाणी शाळा ह्या सर्व पाण्याखाली गेल्यामुळे त्या शाळेमध्ये जे अन्नधान्य होतं, इतर शैक्षणिक साहित्य होतं किंवा विद्यार्थ्यांच्या घरात पाणी घुसल्यामुळे विद्यार्थ्यांचं दप्तर असेल, हे मोठ्या प्रमाणात याचं नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून ही सामाजिक जाणीव म्हणून आम्ही आमच्या महाविद्यालयानं संस्थेच्या वतीनं आज एक मदत फेरी आष्टी गावामध्ये काढलेली आहे. आष्टी गावातील सर्वच मंडळींनी म्हणजे सर्व व्यापारी मंडळी आणि प्रतिष्ठित नागरिक किंवा ज्यांना ज्यांना जी शक्य आहे त्या सर्वांनी आपल्या परीनं मदत या ठिकाणी केलेली आहे. निश्चित लवकरच आम्ही या पूरग्रस्त गावातील गावांना भेटी देऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना आणि शेतकऱ्यांना जी लगोलग मदत हवी आहे, म्हणजे आत्ताची आत्ता वह्या असतील, पुस्तकं असतील, पेन असतील किंवा शेतकऱ्यांसाठी बी बियाणं असेल किंवा त्यांच्या गरजेची आत्ताच्या निकड जी असेल ती भागवण्यासाठी ही मदत घेऊन आम्ही लवकरच त्या गावी पोहोचणार आहोत. आणि त्या गावात जाऊन जर गावाला आवश्यक असेल तर त्या गावामध्ये जाऊन आम्ही स्वच्छता देखील त्या गावाची करणार आहोत. धन्यवाद.